नमस्कार, आपण पाहत आहात solapur news20. तिरे शिंगोली तरटगाव या गावांना जोडणारा जुना पूल सीना नदीला पूर आल्यानंतर नादुरुस्त पडझड झाला. पुलाची साईड रोलिंग व संरक्षण पाईप तोडफोड झाले, तर काही पाण्यात वाहून गेले. त्याबरोबर पुलावरती मोठमोठे खड्डे पडले. त्यामुळे या पुलावरून वाहतूक धोक्याची झाली असून गेल्या 15 दिवसामध्ये या पुलावरती 3 अपघात झाले आहेत. एकाचा पाय फ्रॅक्चर झाला, दुसऱ्याचे टमटम वरून पुलावरून पाण्यात पडले. टमटम चालकाचा जीव कसाबसा वाचला. आज तिसरा अपघात होऊन मोटरसायकलवरून पाय बंदी झाला. सतत अपघाताची मालिका सुरू असताना तिरे शिंगोली व तिरे तरटगाव भागातील नागरिकांनी खासदार प्रणिती शिंदे यांना याची कल्पना दिली. त्यामुळे त्यांनी आज प्रत्यक्ष पुलावरती येऊन पाहणी केली. नागरिकांना समस्या जाणून घेऊन त्यावेळी नागरिकांनी त्यांच्यासमोर 2-3 महिन्यापूर्वी हा पूल नादुरुस्त झाला या माहितीवरून सांगितली. पुलावरून 8 ते 10 गावाचे लोक या शाळेला व शाळेला येण्या जाणारे विद्यार्थी, बस वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. वारंवार अपघाताची मालिका सुरू आहे. रस्ता नादुरुस्त असल्यामुळे ST बंद झाली. या मुलांचे हाल होत आहेत. हे जाणून लगेच खासदार प्रणिती शिंदे यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना फोनद्वारे संपर्क साधला व 2 दिवसामध्ये प्रशासन व नॅशनल हायवे व सार्वजनिक बांधकाम खाते व नागरिक यांचे प्रतिनिधी संयुक्त बैठक लावून तातडीने हा पूल दुरुस्त करून द्यावा अशी मागणी केली. याबाबत या कलेक्टर व सकारात्मक प्रतिसाद देत त्वरित मीटिंग लावून प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले.
पहिला रस्ता PWDच्या हातात होता, पण त्यांनी हँडओव्हर केलं नॅशनल हायवेला. आता नॅशनल
नाही म्हणते त्यांनी
नाही म्हणते. काल मी बोलली त्यांच्याशी आणि ते पूर्णपणे नॅशनल हायवेकडे त्यांच्याबद्दल त्यांच्या ते अधिकारी जे आउट ऑफ टाउन आहेत, उद्या किंवा परवा त्यांच्याबरोबर आपण मीटिंग.
आता आमची काय सगळ्यांची मागणी आहे की हे जे लोखंडी रेलिंग आहे ते पूर्णपणे तातडीने 4 दिवसात करणे आणि हे आणि हे
लगेच urgently केलं.
रस्ता रिपेअर झाला पाहिजे आणि ST चालू झाली पाहिजे.
हे डांबरी नंतर, पण मेन म्हणजे मला कळत नाही प्रशासन इतकं हलगर्जीपणा आहे की एवढं सगळं एवढ्या मोठ्या पुलावर
मॅडम, आज 3 महिने झाले.
10 गावची वाहतूक आहे इकडे.
काहीच नसताना.
ताई, कमीत कमी 10 ते 15 गावचे ह्या पुलावरून वाहतात. सर्व रस्ता ह्या रस्त्याशिवाय पर्याय नाही.
हे डिटेल्स सोमनाथ गाव
तिघांची मीटिंग लावते, त्याच्यासाठी सगळे गावकरी उपस्थित.
तुम्ही मला 10 वाजता पोहोचवता, पण ह्यांना काय होतं 9 वाजता पोहोचला कलेक्टरला, तहसीलदारला, पण आता ह्यांना.
पुराच आहे.
पुरामुळेच घडले.
पुरामुळे झालेलं आहे मॅडम ताई सगळं.
पुरामुळेच घडलेलं आहे.
सोमनाथ मिटिंगला तुला बोलवतो.
उद्या किंवा परवा मी मीटिंग लावते. कलेक्टर साहब, मैं इधर शिंगोली तरटगांव ब्रिज पे हूँ. ये ब्रिज पे 2 दिन में 2 लोग गिरे हैं. By the grace of God बचे हैं, पर यहाँ पे बीच में नदी है और ये नेशनल हाईवे कह रही है कि हमने ब्रिज कंस्ट्रक्ट करके PWD को हैंड ओवर किया. PWD कह रही है हमारे पास नहीं है.
वो ऑटो, और आज सुबह भी हुआ है यहाँ पे। वो ऑटो वाला नहीं, मैं भी आऊँगी ट्यूसडे नहीं, आपको कल या परसों, कल या परसों करना पड़ेगा। नहीं, लोग रोज गिर रहे हैं, लोग रोज गिर रहे हैं।
तिसरा ऍक्सिडेंट आहे 2 दिन.
नहीं, that's okay, but you line up the meeting tomorrow. I send my people, please. हाँ, क्योंकि और अर्जेंटली उनको इंस्ट्रक्शन दीजिए। आपको ब्रिज की मैं वीडियो भेज रही हूँ। हाँ, ठीक। त्यांना निरोप मिळाला आहे. मंगळवारी ते मीटिंग लावतायत, नॅशनल हायवे, PWD आणि कलेक्टर. पण मंगळवारी मी त्यांना सांगितलं लवकर उद्याच्या उद्याच लावा. मी तुम्हाला निरोप देईल असं.
हे पण डिटेल्स आहेत बरं का, लेटर आहे.
ते ठीक आहे, माझ्याकडे तुम्ही कॉपी दिली आहे मग.
नाही, ते माझ्याकडे आहे, परत देतो.
पण मिटिंगला या तुम्ही पण.
मीटिंगला सगळ्यांनी यायचं.
गाडी इकडे मॅडम.
तुमचा फोन
नाही, गाडी होता.
काय करणार?
नाही, माहिती आहे.
ताई, ही का वेळ येते की आम्ही सांगावं लागतं.
रात्री वगैरे पण हे इतकं अडचणीचं आहे. देवाच्या कृपेने वाचले. उद्या काय
मॅडम, सगळ्यात महत्वाचं लेकरं जाते सगळे.
आहेत आहेत या आहेत.
आणि हा पूलच काही चुकीचा झाला, हा जो भराव झालाय, भराव जो झालाय आणि पलीकडच्या साईडने तुम्ही एक साईड रोड द्यायला पाहिजे होता. हा जुना
300-350 मीटर भराव टाकलाय ना, त्यामुळे पाणी तुंबतंय, त्यामुळे सगळे गाव बाजू.
नाही, जोपर्यंत काय हानी होत नाही तोपर्यंत यांचे डोळे उघडत
काय ते पण विषय घ्या पुराच्या पाण्यामध्ये.
लोक मरायला लागले की.
मग आम्ही मरून गेल्यावर मग पुन्हा
पुराया
प्रशासन तसं निगरगट्ट आहे. हे सगळे बीजेपी आणि मोदीचे.
मग काय करता बघा.
इकडे मोठे मी फोन केला.
मॅडम, त्या पुराच्या पाण्याचा पैसे तुला मिळाला तर घर पडलं तर दुकान आमची घेतलं, काय काय मिळणार? प्रशासन कुठली दखल घेणार?
आता आपण हे बघा, हे 2-3 दिवसात केलं नाही आणि पुराचे पैसे एक आठवड्यात जमा झाले नाही तर माझ्यासोबत उपोषणावर बसायला तयार
तयार आहे आम्ही. मॅडम, आता नुकसान भरपाई झाली.
नाही झालं तर आपल्याला उपोषणावर
आमचं पोट पण चाललं त्यावर दुकानावर.
मॅडम, सगळ्यात मोठा विषय आहे ना विद्यार्थ्यांचा आहे. लोक स्वतःची काळजी घेऊ शकतात.
माहिती आहे
तर 200 ते 250 विद्यार्थी इथून पायपट शाळेसाठी जातात.
म्हणून मी तुम्हाला सांगितलं, माझ्यासोबत उपोषणावर बसायला.
आम्ही परवाशी दिवसभर मॅडम रस्ता बंद केला, आम्ही दिवसभर बसलो होतो इथं पुलावर.
माहिती आहे, आता आपल्याला नाही केलं तर
हा, ठीक आहे, ठीक आहे.
मॅडम.
स्मशानभूमी नाही आहे सध्या, हा मोठा विषय आहे.